नमस्कार. आता अंजली राकेशला फोन करून सांगते की राकेश, आम्ही ना अर्णव आणि ईश्वरीची पत्रिका बघत आहोत. तेव्हा राकेशला धक्का बसतो. राकेश म्हणतो, मी ईश्वरीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय, मी ईश्वरीला माझी बनवण्याचा प्रयत्न करतोय, तर इकडे अर्णव ईश्वरीच्या लग्नाचं ठरवतायत. आणि तो मुद्दाम अंजलीवर चिडल्याचं नाटक करतो की तुला मला नाही का सांगता आलं? तेव्हा अंजली म्हणते, अहो त्यासाठीच तर सांगते ना, तुम्ही आज घरी या, पत्रिका बघायला जायचं आहे आणि मला तुमची आणि ईश्वरीची भेटसुद्धा घालून द्यायची आहे. तेव्हा राकेशला धक्का बसतो. आता राकेश फोन ठेवल्यावर म्हणतो, नाही नाही, मी अर अर्णव आणि ईश्वरीचं लग्न कधी होऊच देणार नाही. ईश्वरी माझी आहे आणि फक्त माझीच राहणार. आता ईश्वरी घरी येते आणि नम्रताला सांगत असते, नमुताई कसं आहे ना, मी ते आता भडकूचंदशी अजिबात बोलणार नाही आहे, त्याच्याशी मी आता कट्टी घेणार आहे. तेव्हा नमू म्हणते, खरंच खरंच तू न बोलता राहशील त्याच्याशी, न बोलता काम करशील त्याच्यासोबत? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, हो तू आता बघच मी आता कसं त्याच्याशी कट्टी घेते ते, मी आता त्याच्याशी अजिबात बोलणार नाही आहे. त्या दोघीही अर्णववरून गप्पा मारत असतात. तेवढ्यात तिथे राकेश येतो आणि राकेशला अ- ईश्वरीचा राग आलेला असतो, कारण तिचं आणि अर्णवचं आता लग्न होणार असतं असं त्याला वाटत असतं, म्हणून तो येतो आणि ईश्वरीला म्हणतो, ईशू काय चाललंय तुझं हे? तेव्हा लगेच नमू म्हणते, ईशू अहो तुम्ही ईश्वरी म्हणता ना, तर ईश्वरीवरनं ईशू. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय झालं राकेशजी? तेव्हा राकेश म्हणतो, अहो काय हे, ऑफिसमधल्या बॉसची तुम्ही कट्टी घेणार आहे? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो तुम्हाला कसं समजलं, तुम्ही आमच्या भिंतीला कान लावून ऐकत असता की काय? तेव्हा राकेश म्हणतो, नाही आता आत शिरताना ऐकलं. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, हो घेणार आहे, तुम्हाला काय करायचं आहे? तेव्हा राकेश म्हणतो, मला काही नाही करायचं आहे, अशीच कट्टीच घ्या त्याच्याशी, कारण तो असाच भडकूचंद आहे ना म्हणून. तेव्हा लगेच असं म्हणून राकेश बाहेर पडतो आणि बाहेर गॅलरीमध्ये आत्या आलेली असते. आता तो आत्याला म्हणतो, आत्या मी तुम्हालाच भेटायला आलो होतो, तुम्ही बाहेर गेलेलात का? अहो ती ईश्वरी आहे ना, ती खूपच बॉसच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला माहीत नाही ती ऑफिसमध्ये नुसती बॉसशी गप्पा मारत असते, नुसती बॉस बॉस करत असते. घरात येऊन पण आता नम्रताला पण बघा त्याच्याच गोष्टी सांगते, नम्रताला पण वेडं करेल होती. आता राकेशचं ते बोलणं नम्रता आणि ईश्वरी ऐकतात आणि ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी येते आणि राकेशच्या सनसनीत थोबाडीत वाजवते
आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली माझ्या आत्याला माझ्या विरुद्ध कान भरण्याची, लाज नाही वाटत तुम्हाला? आणि मी कधी गेली हो आमच्या बॉसच्या जवळजवळ, तुम्हाला काय माहीत, तुम्ही कुठे येता आमच्या ऑफिसमध्ये? काही एकाचं दोन सांगता आत्याला. आत्या हा माणूस खोटं बोलतोय, त्याचं काही तू ऐकू नकोस. आता मात्र आत्याला सुद्धा राकेशचा जरा राग येतो, कारण ईश्वरी कशी असते हे आत्याला माहीत असतं. आता ईश्वरीला राकेशचा खूपच राग आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.